नमस्कार, मी मेघा, सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मेथी आणि बटाट्याचं पराठं कसं बनवतो तो बघणार आहोत. खूप चविष्ट लागतात. थंडीमध्ये ह्या तुम्ही मेथी आणि बटाट्याचं पराठं नक्की बनवून बघा. methi aloo paratha खूप चविष्ट लागतात. लोणच्याबरोबर तर एकदम अप्रतिम लागतं आणि बनवूक पण सोपं. अगदी सोप्या भाषेत मी तुमका आपल्या मालवणी भाषेत कसं बनवूचो तो सांगणार आहे. एकदा बनवून तर बघा, सकाळच्या नाश्त्यात किंवा तुम्ही दुपारच्या जेवणात पण बनवू शकता. असं जबरदस्त चवीचं असं ह्यो मेथी आलू बटाटा पराठा. तर बघूया अगदी कसा बनवायचा आहे सोप्या भाषेत. वर मस्तपैकी असं तूप लावलेला किंवा बटर असलं तर बटर लावा आणि खाऊन तर बघा एकदा. आणि माका सांगा विसरू नको तुमका ह्यो aloo paratha कसं वाटलो तो. तर आता बनवून घेऊया. त्यासाठी एका परातीमध्ये मी घेतलेला आहे ते परात घेतली आणि त्याच्यामध्ये घेतलेला दोन कप गव्हाचा पीठ. हे आपण गव्हाचं पीठ घेऊया, कारण आपण ह्यो पराठा एकदम पौष्टिक असं बनवता. तर दोन कप गव्हाचं पीठ घेतलेला आणि त्याच्यामध्ये आता घालूया अर्धा कप मेथी, बारीक कापून घेतलेली आहे मेथी. मेथी पण आता बाजारात भरपूर इलेली आहे आणि मेथीपासून बनवा पराठा ह्यो. आणि थोडीशी साध कोथिंबीर घालूया आणि अगदी चवीनुसार मीठ थोडासा घालायचं आहे. आणि परत आता ह्या सगळ्या एकच साथ मिक्स करून घ्यायच्या आधी आपण एका घालूया फोडणी. तर दोन चमचे तेल असं मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेला बघा, बघून समजलं असं असं. आणि आता ह्या चमच्यान मिक्स करूया, कारण कडकडीत तेल आहे त्यामुळे हात घालू नको. हाताऐवजी चमच्यान आधी पहिला मिक्स करून घ्यावा. मिक्स करून घेतला की तेल थोडा थंड व्हायचा आणि मग आपण हाताने मिक्स करायचा. आता हे बघा मीठ, मेथी, पीठ सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं. आता हाताने करूया मिक्स, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा थोडासा पाणी घालून आपण याचं पीठ मळून घेऊया मस्त असा पराठ्याचा. तर एक कप पाणी मी घेतलेलं आहे. मापासाठी तुम्ही घरातला खायचा पण कप किंवा वाटी घेऊ शकता, त्याच मापाने सगळं साहित्य घ्यावा. म्हणजे आता बघा एक कप पाण्यामधला तर एवढा पाणी उरलेला दोन कप पिठाका. आणि आता हे पिठाचं गोळं आपलं मस्त असं मळून झालेलं, एकदम सॉफ्ट असं मळून झालेलं. आता हे पीठ ठेवूया बाजूक आणि आपण आता भाजीसाठी तडको बनवून घेऊया. तर त्यासाठी घेतलेला दोन चमचे तेल आणि तेल चांगला गरम झाल्यावर याच्यात घालूया दोन हिरवे मिरच्या एकदम बारीक बारीक कापून घेतलेले आहेत बघा. मिरच्या चांगलं तडकलो जरा की मग याच्यात घालूया आला लसणाची पेस्ट. एक चमचो मी आला लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे किंवा तुम्ही किसून घातलास तरी चालात. तर एकदम बारीक असा पेस्ट करून घ्यावायची आणि मिक्स करून घ्यावायची. आता आला लसणाच्या पेस्टचं पुरो कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घ्यावायचं आहे.
बघा आला लसूण मस्तपैकी असं परातलं गेली, चांगली शिजली गेली. आता गॅस करूया बंद आणि एका थोडासा थंड होऊ घेऊया. तवसर पुढे काय करूया, मी हे सहा बटाटे घेतलेले आहे, सोलून उकडलेले बटाट्याचे साला काढून किसून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यात घालूया मीठ चवीनुसार, थोडीशी हळद, अगदी हळद थोडीशीच घातलेली आहे पाव चमचो, आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, कारण आपण मिरची पण घातलेली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर अर्धा चमचा. आणि हे आमचूर पावडर, आंब्याचं कैरीचं कूट घातलेलो आहे अर्धा पाव चमचा, आणि धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा अर्धा चमचा घालायचा दोन्ही पण. आणि थोडंसं गरम मसालो पाव चमचा एवढा गरम मसाला घातलेलो. आणि आता कसुरी मेथी असतं बाजारात इझिली मिळतात, त्याची पावडर करून घ्यायची, थोडीशी हलकीशी गरम करायची आणि मग त्याची पावडर करून ठेवायची. आणि असं ती पावडर अर्धा चमचा घातलेला आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण मेथीचं पराठं बनवत आहे तर कसुरी मेथीशिवाय चांगलं नाही लागत, म्हणून थोडीशी कसुरी मेथी. आणि हे आता आपण आला लसूण आणि मिरचीची पेस्ट जी परतून ठेवली होती ना ती मिक्स करून घेऊया. आणि सगळं साहित्य आपण असं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि आपलं तयार होत आजचं बटाट्याचा आलू मसाला तो आपण या पराठ्यामध्ये भरणार. तर आलू मसाला आपलं मस्तपैकी रेडी झालेलो आहे. तर आता आपण पिठाचं छोटंसं गोळं घेऊया, रोजच्या पोळीसाठी घेत आहोत तेवढं. आणि त्याका थोडासा सुक्या पीठ लावून घेऊया आणि पा पातळ असं लाटून घेऊया. एकदम पातळ पोळी आपणाक लाटूची हा, जेवढी पातळ लाटशाल तेवढी पा आपलं पराठा एकदम मस्त असं होत पातळ आणि शेकात पण चांगलं. तर बघा मेथीमुळे दिसो पण किती सुंदर दिसत बघा पराठो आपलं. आताच लाटताना असं असंच पण तुम्ही लाटून खाऊ शकताच भाजून. तर आता ही पोळी एकदम बघा मी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता कितपत पातळ लाटलेली ते मी तुमका दाखवतोय. ही बघा एकदम अशी रोजच्या पोळीसारखी अशी पातळ लाटून घेतलेली, चपाती जशी लाटावं तशी. आता ह्याच्या मध्यभागी जो आपण मसाला बनवून ठेवला होता ना बटाट्याचा मसाला तो भरून घेऊया. तर हे ना मी त्याका चौकोनी असं आकार देत आहे, म्हणजे आपण चौकोनी पराठा बनवूचा किंवा तुम्ही त्रिकोणी बनवला तरी चालेल. त्याका असं त्रिकोण करायचं, आकार द्यायचं आणि पोळी पण त्रिकोणच फोल्ड करायची. तर हे चौकोनी बनवलेलं म्हणून चौकोनी अशी पोळी फोल्ड करून घेऊया. चारी बाजून अशी एकावर एक अशी ठेवून घ्यावायची. हे बघा अशी या पद्धतीने चारी बाजून अशी फोल्ड करायचे आणि एका सुक्या पीठ लावून लाटून घेऊया परत थोडासा हलक्यासा. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करू पण विसरू नको. सोबतच बाजूचा घंटीसारखा बेल आयकॉन असता ना तर आपण दाबा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचा. तर अगदी हलक्या हातान असं लाटून घ्यावायची, जास्त जोर काढू नका नाही तर पराठो फाटात. अगदी हलक्या हाताने आणि जास्त पण लाटूची गरज नाही, कारण आपण पहिलीच पोळी एकदम पातळ लाटून घेतलेली आहे. तर हे पराठो आपलं लाटून झालेलं. आता तव्यावर बघा मी घातलेला थोडासा तूप तुपामुळे पराठ्याची टेस्ट अजून मस्त येतात, जबरदस्त. तुपाऐवजी तेल पण वापरू शकतात. आणि तुपावर मस्तपैकी पराठो आपण मस्त खरपूस असं भाजून घेऊया. तर वरून पण थोडा तूप लावून घेऊया. जर तुमका जास्त तूप आवडत असेल थोडासा जास्त लावला तरी चालत, पण मी थोडासा तूप लावते, जास्त नाही. आणि मस्त असं दोन्ही साईडने तुपावर चांगलं हे पराठो असं भाजून घेऊया, मस्त असं खरपूस असं व्हायसर. आणि गॅस एकदम मीडियमवर ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच आपण दोन्ही साईडून अलटून पलटून असं पराठो मस्तपैकी भाजून घेऊया. गरमागरम असं ह्यो पराठो सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही बनवून बघा, मस्त लागता मेथी aloo methi paratha. आणि थंडीमध्ये नक्की बनवा, शरीरात पण चांगला. तर हे जबरदस्त असं आपलं aloo methi paratha तयार झालेलो बघा, किती सुंदर दिसता. अगदी ढाब्यावरती वगैरे हॉटेलात मिळतात तसंच पराठो आपण अगदी सोप्या पद्धतीने घरी कसं बनवायचं तो बघितलेला. तर बनवा आणि मस्त एन्जॉय करा आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको तुमका ही रेसिपी कशी वाटली. आणि मी दाखवलेली रेसिपी जर खरंच तुमका आवडत असेल तर माझ्या चॅनलका सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. आणि जर तुमका अजून खयची रेसिपी पाहू बघूची असत माझ्याकडसून ती पण सांगा कमेंट्स बॉक्समध्ये, मी नक्की बनवून दाखवीन. तर आपल्या सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सब चॅनल का सबस्क्राईब जरूर करा.